मध्ये यावेळेस गडकरी विरोधात ठाकरे असा थेट सामना होता. नागपूरमध्ये साधारण पंचावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. नागपुरात पाच वाजेपर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान झालंय. नितीन गडकरी यांनी मतदान केलं तर काँग्रेसच्या विकास ठाकरेंसोबत त्यांची थेट लढत. नागपूरमध्ये सत्तेचाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. नागपुरात नितीन गडकरी विरोधात विकास ठाकरे अशी थेट लढत आहे. या दोघांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत. हितेश, अखेर सर्व उमे सर्व उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे. कशा पद्धतीने मतदान पार पडलं?
नक्कीच, सकाळपासून सकाळी सात वाजेपासून जे आहे नागपुराचे मतदान सुरू झालं होतं. सकाळच्या सुमारास जे आहे तापमान वाढायच्या अगोदर जे नागपूरचे नागरिक आहेत त्यांनी खूप जास्त प्रमाणात प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्यानंतर जे आहे पाच वाजता म्हणजे तीनच्या नंतर जे आकडेवारी जी बघितली आपण, टक्केवारी जी आहे ती पण आपल्याला चांगलीच पाहायला मिळाली आहे. वाढत्या क्रमांकावर जे आहे ते पाहायला मिळालं आहे. मात्र आता जी सहा वाजता जे मतदान जे आहे बंद झाल्यावर जी वेळ जी असते ती संपल्यावर जी आहे त्याची आकडेवारी अद्यापही आली नाही. त्याचं कारण असं आहे की अजूनही जे मतदान करण्याकरता नागरिक आतमध्ये होते ते अजून पण जे आतमध्ये होते ते अजून पण मतदान करतच आहेत वेळ संपल्यानंतरही, पण ते वेळेच्या अगोदर आतमध्ये होते, त्यामुळे रांगा लांब होत्या, त्यामुळे ते मतदान अजूनही चालू आहे अशी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयातून आपल्याला ही माहिती प्राप्त होत आहे.
जी
आणि त्यामुळे आपल्याला आकडे जे टक्केवारी आहे, पूर्ण मतदान किती झालं आहे, पन्नास टक्केच्या वरती नागपूरचं मतदान जे आहे ते गेलं आहे की नाही ते बघणं आपल्याला बाकी आहे. तेजल.
जी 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 धन्यवाद हितेश आपण दिलेल्या या माहितीबद्दल. तर मतदान करून झाल्यानंतर नितीन गडकरी आणि विकास ठाकरे काय म्हणाले, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण पाहूयात.
प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. सगळ्यांनी मतदान करावं, कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे, पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि निश्चितपणे यावेळी नागपूरमध्येही जवळपास पंच्याहत्तर टक्के मतदान करण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रयत्न केला आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणे मतदान चांगलं होईल आणि या निवडणुकीत मी रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजय होईल असा मला विश्वास आहे.
मतदान केलं आहे आणि नागपुरातली जनता सुद्धा सात वाजेपासून मतदानाला निघाली आहे. मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे.
अरे मेरी
जनतेने.
उत्सुकता आहे. या सरकारच्या विरोधात मतदान करण्याची उत्सुकता प्रचारादरम्यान आम्हाला दिसली आणि सकाळपासून जो एक तास झाला आहे तर मतदार केंद्रावरही ती उत्सुकता दिसत आहे.
भाऊ, थोडासा हात घे ना मागे.
मला वाटते पंचावन्न ते साठ टक्केच्या जवळ मतदान झालं.
भाई, लाईट दे.